एक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती, जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार. विविध आकर्षक डिझाईन्समधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. चांदीच्या दागिन्यांचं स्वतंत्र प्रशस्त दालन. सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट. आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना. M V M Jewellers, Lakshmi market समोर, मिरज.
माफी राज. महाराजांचे गडकिल्ले हे केवळ ऐतिहासिक वास्तू नाहीत, तर पराक्रमाची आणि शौर्याची स्मारक आहेत. पण आजची त्यांची दुर्दशा बघवत नाही. शासनानं हजारो कोटी रुपये नव्या पुतळ्यांवर खर्च करण्यापेक्षा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी खर्च करणं कितीतरी महत्वाचं आहे. गडकिल्ल्यांचा आपला हा सुवर्ण इतिहास आजही आज धरून आहे. हा इतिहास जपायला हवा, पुढच्या पिढीपर्यंत पोचवायला हवा. हे भान सरकारला यावे आणि हे ऐतिहासिक वैभव निरंतर जपले जावे हीच अपेक्षा. बा देवा गणराया, महाराजांचं हे स्वराज्य वाचवणं आता तुझ्याच हातात आहे.